सांगा मी यावा.
लांबलं जावं.
हां.
बारकी पोरं घेऊन जा.
बारकी आपण दोघं जायचं, बारकी बारकी एवढी गुडघ्या एवढी घेऊन जायला पजा बिजा दिसत.
तू युट्यूबला जा, तुला एक ब्लॉग बघा.
हां. तर चक्काच आम्ही सुट्टीमुळे घरी आहे आणि घरी असल्यामुळे जरा गाडीचं काम निघालं थोडंसं. गाडीचं काम सुरू आहे बघा इकडं. आणि आता आम्ही घरी गेल्यानंतर जाणार आहे पाहायला. कुठे जायचं? कॅनलला काही कॅनल नाही, हिरेला पाण्याला नाही. हिरेला जाऊन काय हिरेला पाणी आहे की यार?
हिरेला पाणी कुठे नाही पाणी.
आद्यांचं मग आता हिरेला जायचं, कॅनलला जाऊ.
हिरा.
खरं तर कोणी येणार तर नाही, पण दोघांना जावं लागेल. नाही तर बारकी गुडघ्या एवढी पोरे घेऊन पाहिजे लगेच जावं लागेल. बेकार उन्हाळा सुरू झाला, कॅनलला जाऊन नाही तर हिरे जाऊन मजा घेतली पाहिजे. अंग खराब होतं पण काय पाहणं गरजेचं आहे सध्याला. समोर आपल्या गाडीचं काम चाललंय, अजून काय झालंच नाही. तर ऑइल सील बदलले, आता मागचं काम करायचं.
नको चाक बी जोडतो नको.
हां,
कुठं इथं उसर जरा काहीतरी करताना दानात
काय पण कर. हां,
बसतो ना इथं.
मांड्यावरून बसतो का?
हे करताना मला हसू तुझ्याने कशी बनवू?
पण कशी बनवायची ती सांग मला. म्हणजे
चांगली बनव काहीतरी क्वालिटी.
तरी
तरी आता तरी झाला आम्हाला एडिटर म्हणजे कशी?
शॉर्ट्समध्ये बनवू का आपली बारक्या मिनी ब्लॉगला?
हां, दोन चार दोन चार का मी
हां, म्हणजे आमचा मित्र भेटला अभय असंच.
तसं नको नको नको, जरा स्टाईलमध्ये झाला ते नवीन नवीन इंस्टा येतात बघ.
मग मी तुला शॉर्ट अपलोड करायचं तसे म्हणूया का?
हां, आता निश्चय केलता की नाही आता व्हिडिओ टिकलीच्या व्हिडिओत मी आहे.
पण काय झालं म्हटलं,
म्हटलं नाही, दिसलंच नाही. म्हटलं तर लागलं.
आता येणार की तू व्हिडिओ की आता ह्या व्हिडिओ मग
आता येणार ना? चालू दे व्हिडिओ. काय
ती गाडी अख्खी आवडा की दरवाजा
झाले ना
त्याला आम्ही सांगितलं कळत नाही का?
हा?
बिहारात आणला का त्याला?
काय नाही नाही, कशाला आपण काय विचारलं
आम्ही म्हणलं आवडतं म्हणतोय, नाही आम्हाला नाही दिसलं कळत. तुम्ही सांगायचं त्याला समजते. हा भ्या, मग काय चाललंय?
नाही बघ बाबा.
आपला मित्र आहे आब्या.
हे हाय
खरं हायच बोलतो, काय ते बोल जरा.
नमस्कार, मी गॅरेजवाला.
हां,
आमची गाडी आली आपली स्प्लेंडर, आम्ही तयारी केली आणि निघाले.
वडा किती लावली ती सांगा की.
वडांना काय लावला
काय म्हणताय आबा? आबाला घेऊन
आबांना पण गेला.
या की प्रमोशन होईल आबा जरा वाईस. या आबाचं गॅरेज, आबा आपल्या गॅरेजचं नाव सांगा थोडंसं. सांगा की.
आयला तो कसं सांगेल.
तू सांगशील.
बरकडे ऑटो गॅरेज भुईंज.
आणि तुम्ही काय काय कामं करता?
आम्ही सर्व प्रकारची गाड्यांची कामं खात्रीशीरप्रमाणे करतो.
हा,
आणि एवढंच आता पाटण.
अजून काय काय करता ती पण सांगा.
अजून मी एवढंच करतो आम्ही.
गाडीला काय माहित काय गोळ झालाय, बुशिंग गेले. यासारखं जड वाहन मागं बसवलं ना गाडी अशी अशी लुटूपुटू लुटूपुटू करते, अशी अशी करते. जरा ती पण बसवून टाकू बुशिंग. 400-500 रुपये खर्च आहे, लॉस आहे आता पण लई वाढता असा पण लागतोय तसा पण लागतोच. मग या पैशाला तर काही किंमत नाही राहिली दुनियेत. आता ती बसवून घेणं तर गरजेचं आहे. ह्याला बसवायला मागून गाडी पडली तर काय करणार? तो पण जाणार, मी पण जाणार. त्यापेक्षा ती बसवायला काय वाईट आहे.
लेवल टाकणार, पत्रा टाकतो, तुमचं वेल्डिंग करणार,
तर बसवून घेऊ आता बस लगेच आणि मग जाऊया. जरा पावायचं आता गरम व्हायला लागलेलं आहे मरणाचं. गाडीत दुसरं काम केलंय पण गाडी अख्ख्यानं नागडी करून सोडली. काय करतो हे झालाच माहित. हे बघा सगळी इथं गाडीचं पार्ट खोलल्यात आणि धडा धडा सुटतो.
गरम करके निकालना पडेगा पूरा.
आपण ती काहीतरी आपला विषय झालाय, गाडी अशी झाली नाही का, ती बसवायला इकडे कुठं पाचवडा संजय इंजिनिअरिंग वर्क्सकडे पाठवले. बघा दाद्या दाद्या काय बघू. तर आता ती जरा बदलून घेऊया, बसवून घेऊया आणि मग जाऊया. इकडे बसवायला चाललंय मशीनच्या प्रेशरनं. एम्पारा घेऊन आम्ही पाचवडला गेलतो आणि दाद्या बघा, दाद्या कुठं पहिलं बसवली गाडी व्हायचं जरा गाडीला ऑइल म्हणलं पुस्तर म्हणतोय नाही निघणार आता ऑइल. वायसी काहीतरी आहे याला बघा, त्याला बसवलं काय काय बरं झालं. आता आबाने काहीतरी पुस्तक बिस्तक त्याला सांगितलं, त्याने बसवून दिलं. आता म्हणलं जावं आपलं गाडीचा आबा तिथं लावली, तिथं काम केलंय, वायस राहिला तरी बसूया मागणं सगळी तिला खोलली, ती बसवून लगेच धडू आपण. काय करतो ह्याच्या ह्यालाच माहित. आणलं आता आपण त्याला तसलं काहीतरी करून, माहित पण नाही त्याला काय म्हणतात.
FMD खुलून बघतो आले का बघ त्याच्याकडे.
जाईल जाईल, चालेल, लांब नाही, चावला जायचंय.
काय म्हणला लाला? ह्यांचं ऑइल त्यांना आणलेलं ना सगळं, एक शॉक अफसर भरला, मागचे लायनर पण त्यांनाच आणलेले लायनर. आणि सूर्यानं आता चिमटा वर चिमटा एक्सेल टाकले.
470, 450 रुपये. चेक करतो, देतो.
सोडायचे किती?
आणि कोण करणार आहे? तू करणार आहे ना?
हा.
हा, तेच करणार.
सोडायचे किती सांग.
तू करणार आहे ना?
हा, बोला हा.
कुठला स्क्रू गेला असेल नवीन टाकायला, तिथली पट्टी गेली असेल तरी टाकायची.
काय असेल ते करून टाक. माहिती त्यांचं म्हणणं त्यावर खंडाळावरून गाड्या येणार आहेत.
हा, ती डोक्याला ताप नाही पाहिजे.
काय गेलं असं
माझी गाडी पाहिजे तेव्हा येईल, ती लवकर येत नसतं.
नाही असं करू. सोडा बापरे, माहिती असेल पण.
पण सांगा किती सोडायचे.
एवढं सोडायचं, किती सोडायचं? नाही लय पैसे घेत आपण, मी तर नाराज.
एवढं किती? किती सोडू तर सांगा की.
ते बरड असू दे, ते करते करते ते काय झालं बस.
आहे लई बाबरे, अवघड 470, 450 रुपये आले. किती टाका? 420 टाका, 50 कमी करा. नाही पोरांना यायला.
काहीतरी बळे आबा यायला लगेच सांगू नका.
माझ्या पोरांना. हे आमले, थांब जरा 2 मिनिटं माझ्यावर चल जरा.
कुठं आहे?
ते ठेवलं पाहिजे.
कुठं जायचंय?
जरा गाडी सर्व्हिसिंग झाला, आता मला थोडीशी धुवायला सर्व्हिसिंग सेंटरला आणणार. ही बघा.
लांबणं मार की, लांबणं पाणी.
हे शिवाय नका देऊ जरा. यांनी इकडे मशीन आणले, आम्ही आमच्या तिकडे धुवत बसलेलो. अक्षरशः 50 घालवलं फुकाट. गणू बाहेर धुवून झालं असतं यार. इकडे बघ पाणी किती पडलं मस्त मध्ये. आता दर आठवड्याला गणू बाहेर सर्व्हिसिंग करायचं गाडीचं आणि धुवायची आणि ढळायचं. कार्यकर्त्याने अरे धुराळा लावलाय. एक गाडी झाली, दोन गाडी झाल्या, तिसरी गाडी चालू झाली आता. आणि गणूबाई तर टमटम पण धुवून काढले. 50-50 रुपये यांच्याकडून घेतलं पाहिजे खरं तर, पण काय आता आपलं ते म्हणलं फुकाट. चला घ्या, हो घ्या, नका लाजू घ्या. गणू काकांनी ही नवीन मशीन आणलेली, त्यासाठी आम्ही हार आणलेला आहे आणि आता जयंत बाबर यांच्या हस्ते घाला. जयंत ड्रायव्हर, ए जयंत ड्रायव्हर किती कर.
अहो घाला, नंतर करतो मी पूजा.
तो हा घेऊन दिवसभर बसशील असा.
हे जयंत घाल ना येड्या करून.
सातारा जायचंय बेटा आपल्याला.
चले बेट्या घे.
तू जास्त तयार करा.
माझ्या नको. हा.
त्यामुळे माझं लग्न होणार नाही.
गाडीत ठेव दुर्वा.
अरे आत्ताच गाडीतला कचरा आम्ही काढला आणि तू परत त्यात टाक. आटा नाही का काय ही? ती गाडी काय ठेव, बॉक्स बिक्स.
हे तुम्हाला पाहिजे का कोणाला? चालू आहे, चालू आहे.
ती ठेव तिकडे.
तिला लाव की पुढे एक. आता इथं कचरा. अरे फ्यूज तरी ठेव.
शूज गेल्यावर
नीट प्रेमाने घाल.
अहो तिथं लावायचं, मी लावतो खाली, हे पॅक करतो.
अरे तू आटा नाहीस काय रे जरा?
अरे युवराज, हे ना बॉक्स
ती नंतर जावा लावायचे दावा ठेव नाही तिकडे.
इथं तुझं दुकान आहे की तिथे काय गाडीत ठेवतेस?
तिथं ठेवून राहिलं की राहतं.
म्हणजे चालू जयंत जयंत कॉन्ट्रॅक्टर घराचं काम बघायला वर सगळ्या टॉप फ्लोअरला चालल्यात. चला वाटा वाटा वाटा.
अक्का ब्लॉक करतोय.
हो, अरे दुपारी पवायला जायचं होतं पण पवायचं नाही गेलं. नाही तर आज गोळीच घेणार होतो पाण्यासाठी मोबाईलच्या कट पाणी. इथं फ्लोअर तिसरा.
कामगार कुठे आहेत?
कामगार जेवून झोपला असतील. आहे तिथं वर काम करायचं की डेंजर कामगारांचा नाद आहे का?
इकडे. हा तिने ह्याच्यावर गेल्या उंच वाटत अजून. टॉपचा व्ह्यू. इकडे आलो आम्ही वर एकदम चौथ्या मजल्या. सगळ्या आळीत मोठं घर असेल का रे हाईटला? हां.
तिची बी लेवल बघ चढ.
कोण? शुभम पवार. शुभम पवारचे पण आहे, पण एवढी नाही तिकडे. ती लईच वर आली. आलं ना, चला.